भुसावळ येथे कुली बांधवांना खाद्यपदार्थांचे वाटप. माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या निमित्तानं भुसावळ शहरातील ममता फाउंडेशनच्या वतीनं हयांश महाजन, विश्वजित चौधरी आणि तुषार देशमुख यांनी पंधरा कुली बांधवांना भुसावळ येथील रेल्वे स्टेशन येथे खाद्यपदार्थांचे वाटप करण्यात आले. त्यामध्ये साखर, तेल, तांदूळ, पिशव्या, छत्री आणि इतर घरगुती वस्तूंसह लाल गमछा, जे की कुली बांधवांचे महत्त्वाचे प्रतीक आहे, ही सामग्री देण्यात आली. कुली बांधवांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही हा प्रकल्प केला, जेणेकरून त्यांच्या कष्टाला किंवा दुःखाला समाजानं हातभार लावावा. आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात समाजातील ह्या घटकाला आणि कामगार वर्गाला रोजगाराची गरज आहे. त्यांच्या मेहनतीला मान्यता देण्यासाठी हे काम करण्यात आलं, असं आयोजकांनी सांगितलं. आवाज जनतेचा न्यूजकरिता कलीम पायलटसह मी तुषार वाघुर्दे.
फाउंडेशनचं मी खूप अभिनंदन करतो की त्यांना गरिबांच्या विषयी जाणीव आहे की गरीब हा कसा असतो आणि खरी कुलीची मेहनत. आणि मी माझ्या संघटनेमार्फत ममता फाउंडेशनचं लाख लाख अभिनंदन करतो की त्यांनी आमच्या गरिबांचे व्यथा आणि हाल समजून हे आम्हाला किट वाटप करण्यात आले त्यांनी.
नमस्कार. आज दोन ऑक्टोबर नूतनताई फालक यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या कुली बांधवांना अ, शिधा वाटपमध्ये छत्री शिधा वाटपमध्ये छत्री, गमछे तसेच अ, काही द- गरजोपयोगी धान्यांच्या वस्तू देण्यात आल्या. त्यामध्ये स्पॉन्सरशिपमध्ये तुषार देशमुख, विश्वनाथ चौधरी, हयांश महाजन यांचे सहकार्य लाभले. हे जवळजवळ टोटल दहा हजारचा प्रोजेक्ट हा आज भुसावळ रेल्वे स्थानक येथे करण्यात आला.